नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या एकतीस ऑगस्टला महिलांच्या खात्यावरती Mazi Ladki Bahin योजनेचा दुसरा हप्ता जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर महाराष्ट्र सरकारनं राज्यातील महिलांना आर्थिक मदत म्हणून मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin Yojana सुरू केली आहे. या योजनेद्वारे महिलांच्या खात्यावर दरमहा पंधराशे प्रमाणे एका वर्षात अठरा हजार रुपये पाठवले जाणार आहेत. राज्य सरकारनं ही योजना महत्त्वाकांक्षी योजना म्हणून राबवली आहे. या योजनेची सुरुवात जुलै महिन्यापासून करण्यात आली होती. जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जुलै महिन्यात अर्ज करणाऱ्या महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले आहे. आता ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यात एकतीस ऑगस्टला पैसे पाठवले जाणार असल्याची माहिती राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आता लाडकी बहीण योजनेचा दुसरा राज्यस्तरीय मेळावा नागपूरमध्ये आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा एकतीस ऑगस्टला होणार आहे. या माध्यमातून ऑगस्ट महिन्यात अर्ज दाखल केलेल्या महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. तर दुसरा राज्यस्तरीय डी बी टी निधी वितरण सोहळा एकतीस ऑगस्टला नागपूरमध्ये होत आहे. ज्या महिलांनी ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले आहेत त्यांच्या अर्जाची छाननी सुरू असून त्यांना एकतीस ऑगस्टला पैसे मिळतील असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर ऑगस्ट महिन्यात आलेल्या अर्जानुसार नागपूरच्या कार्यक्रमात पंचेचाळीस ते पन्नास लाख महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये वर्ग केले जाणार आहेत. यापूर्वी पुण्यात पहिल्या राज्यस्तरीय निधी वितरण सोहळा पार पडला. त्यावेळी जुलै महिन्यात अर्ज सादर करणाऱ्या महिला अर्जदारांपैकी पात्र ठरलेल्या एक कोटी आठ लाख लाभार्थी महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये वर्ग करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती आणि ज्या महिलांना अद्याप तीन हजार रुपये मिळाले नाहीत पण ते लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, अशा महिलांच्या खात्यात आता एकतीस तारखेला तीन हजार रुपये जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.